आपली संस्कृती मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली आहे. वनस्पती प्रेम हा त्यातील एक भाग. तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे महत्त्व फार वाटते. तुळस आरोग्यदायक औषधी वनस्पती आहे. दारात तुळशी वृंदावन असणे ही हिंदू घर असल्याची महत्त्वाची खूण मानली जाते. अनेक जण तुळशी विवाह हा सण दिवाळीचाच एक भाग समजून तितक्याच उत्सवाने साजरा करतात. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक शुक्ल पौर्णिमेपर्यंत प्रत्येक केंद्रात तुळशी विवाह करतात. ह्या वेळेस विवाहातील सर्व विधी वाढ निश्चयापासून लाजहोम, सप्तपदी वगैरे सारे सोपस्कार विवाह संस्कार करावेत. तुळशी विवाहामुळे घरातील मुलामुलींचे आडलेले विवाह लवकर होतात असे आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात सेवेच्या अनुभवातून आढळलेले आहेत. तरी विवाहाचे प्रश्न असणाऱ्यांनी ही सेवा आवश्यक करावी. तर आपण सेवा नक्कीच तुम्ही तुमच्या घरात तुमच्या मुलामुलींची आडलेली असेल तर नक्कीच आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपण तुळशीचं विवाह कसं करायचं आणि साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे ते बघूया. तर तुम्हाला साहित्यामध्ये 4 ऊस, बोरे, चिंचा, नागवेलीची पाने, सुपाऱ्या, खारी, बदाम, तुळशीची कुंडी, फुले, बाळकृष्णांची मूर्ती आवर्जून लागेल. हळद, कुंकू, पळी, तामण, फुलपात्र, अंतरपाटासाठी कपडा, हळदकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू, तांदूळ अक्षदांसाठी रंगीत केलेले पाहिजेत, जानवे, जोड, लाया, तूप इत्यादी. तुळशीसाठी आपल्याला सौभाग्य अलंकार कोणते कोणते घ्यायचे ते बघूया. मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोधे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्राचा तुकडा, वस्त्र म्हणून वधूवरांना हार, घंटा, दर्भ, सप्तपदीसाठी हवन सामुग्री साहित्य. पूजा मांडणी कशी करायची? तुळशीभोवती रांगोळी काढावी. प्रथम तुळशीची कुंडी गेरूने रंगवून सुशोभित करावी. तुळशीच्या चारी बाजूने ऊस लावून ऊसाचा मांडव करावा किंवा उभारावा. तुळशीसमोर पाटावर तांदूळाचं स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवावे. बाळकृष्णांचे तोंड पश्चिमेकडे असावे. विवाह संस्काराप्रमाणे बाळकृष्ण व तुळशीला चढती हळद लावावी. नंतर दोघांची षोडशोपचार व पंचोपचार पूजा करावी. श्रीसूक्त, पुरुषसूक्ताचा अभिषेक करावा.
मंगल अष्टक म्हणण्याआधी पुण्याहवाचन विधी करावा. सक्तीच हे नाही केलं तरी चालेल, सक्तीचं नाही. त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून उपस्थितींना अक्षदा वाटाव्यात. मंगलाष्टक झाल्यानंतर उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बाळकृष्णांना हार घालावा व उपवर मुलगा मुलगी नसल्यास त्यांनी इतरांना संधी द्यावी, अन्यथा घरातील पती पत्नीने केले तरी चालेल. त्यानंतर बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला मणिमंगळसूत्र, ओटीचे व इतर साहित्य उपवर मुलगा वाहील. ज्यांना इतके संपूर्ण विधी वेळेअभावी शक्य नसल्यास फक्त अलंकार समर्पण पर्यंत केलं तरी चालतो. तर तुम्हाला समजलंच असेल तर तुळशी विवाह कसा साजरा करावा. आवर्जून तुम्ही उद्या तुळशी विवाह नक्की साजरा करा. आजची माहिती, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.